त्यामुळं त्याच्या बाबतीत आता तेच पक्षश्रेष्ठीच निर्णय घेतील काय आहे ते.
आज जिल्ह्यामध्ये सर्वात सिनियर अभ्यासू आमदार आहात, राज्य मंत्रिमंडळामध्ये आपल्याला अनुभव आहे, ते पाहता अडचण काय लागली पक्षश्रेष्ठींना तुम्हाला नाही करण्याची?
मी इच्छुक आहे ह्याची माहिती आहे त्यांना. मराठा समाजाच्या माणसाला ती संधी मिळाली नाही. त्याच्यानंतर अनेक जण OBC समाजातून, मागासवर्गीय समाजातून निवडले गेले, परंतु 1980 पासून म्हणजे आज किती वर्ष झाले? 45 वर्ष.
45 वर्ष.
45 वर्षात एकाही मराठा समाजाच्या माणसाला कॅबिनेट मंत्री म्हणून किंवा बीड जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून संधी मिळाली नाही. ती
पण बीड जिल्ह्यामध्ये मराठा समाजावर सतत अन्याय होतोय हे आपलं ठाम मत आहे.
अगदी ठाम मत आहे, ठाम मत आहे, ठाम मत आहे माझं की ते
राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या नाशिक सत्र न्यायालयाचा जो त्यांच्या शिक्षेचा निर्णय कायम झाल्यामुळे धोका आला आणि त्यांना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर परत या रिक्त मंत्रिपदाच्या जागेवर परत माजलगावचे आमदार प्रकाशदादा सोळंके यांचं नाव चर्चेत आलेलं आहे. काय म्हणतात?
नाही, मला तर काय माहीत नाही नाव चर्चेत वगैरे कुठं आहेत, काय आहे ते. मी तर त्या प्रक्रियेमध्ये पण नाही आहे. मी तर मतदारसंघातच आहे. जागा रिक्त झाली आहे, परंतु त्यांना उच्च न्यायालयात जायची संधी आहे आणि उच्च न्यायालयात म्हणजे उद्या जास्तीत जास्त उद्यापर्यंत उच्च न्यायालयाचा निकाल जर कोकाटे साहेबांच्या बाजूने आला तर मला वाटतं की ते मंत्रिपदाला काही अडचण येईल असं मला वाटत नाही आणि त्यांचं मंत्रिपद कंटिन्यू राहील.
जर अडचण आली तर?
तर अडचण आली तर पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील काय करायचं ते. त्यांना माहीत आहे, म्हणजे त्यांना मी इच्छुक आहे ह्याची माहिती आहे त्यांना. त्यामुळं त्याच्या बाबतीत आता तेच पक्षश्रेष्ठीच निर्णय घेतील काय आहे ते.
आज जिल्ह्यामध्ये सर्वात सिनियर अभ्यासू आमदार आहात, राज्य मंत्रिमंडळामध्ये आपल्याला अनुभव आहे, ते पाहता अडचण काय लागली पक्षश्रेष्ठींना तुम्हाला नाही करण्याची?
पक्षश्रेष्ठींची काय अडचण आहे ती त्यांना माहिती, मला काही माहिती नाही. परंतु सिनियरिटी आहे, क्लेम आहे आणि पक्षश्रेष्ठी न्याय देतील अशी मला वाटतं. बाकी काय नाही.
अडचण दुसरी जातीची काही पाठीमागं म्हणले ना तुम्ही जातीच्या ह्याच्यात?
नाही, मागे बीड जिल्ह्याची आत्तापर्यंतचा इतिहास मी सांगितला होता की गेले म्हणजे माझे वडील हे 1980पर्यंत कॅबिनेट मंत्री होते आणि ते शेवटचे पालकमंत्री होते. त्याच्यानंतर कुठल्याही मराठा समाजाच्या माणसाला ती संधी मिळाली नाही. त्याच्यानंतर अनेक जण OBC समाजातून, मागासवर्गीय समाजातून निवडले गेले, परंतु 1980पासून म्हणजे आज किती वर्ष झाले? 45 वर्ष.
45 वर्ष.
45 वर्षात एकाही मराठा समाजाच्या माणसाला कॅबिनेट मंत्री म्हणून किंवा बीड जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून संधी मिळाली नाही. ती खंत मी व्यक्त केली होती एका ठिकाणी, बाकी काय नाही. की खरोखरच म्हणजे परिस्थिती जिल्ह्यातली अशी आहे की मराठा समाज हा बॅकबोन आहे NCPचा. इतर समाज हे दुसऱ्या पक्षाकडं 100% आहेत. म्हणजे उदाहरणार्थ वंजारी समाज हा BJPशी संलग्न असलेला समाज आहे, परंतु मराठा समाज मात्र पहिल्यापासून आदरणीय पवारसाहेब, आदरणीय अजितदादा यांच्यावर प्रेम करणारा बीड जिल्ह्यातला मराठा समाज आहे. आणि राष्ट्रवादीची ताकद ही मराठा समाजचं मतदान हे राष्ट्रवादीची ताकद आहे आणि म्हणून त्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका आमची आहे.
मग अन्याय होतच असं समाजात आतापर्यंत.
पण आतापर्यंत अन्याय झालेलाच आहे, ते त्याच्याबद्दल काही दुमत असायचं कारण नाही. आत्तापर्यंत अन्याय झाला आहे, पुढं होऊ नये ही अपेक्षा आहे.
धनंजय मुंडे काल अमित शाह यांची भेट घेतली त्यांनी आणि ते अजितदादावर दबाव तर निर्माण करीत असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, दबाव वगैरे काही असा येत नसतो राजकारणात कोणाचा. आमचा पक्ष स्वतंत्र आहे, आमचा नेता स्वतंत्र आहे, त्याला आमच्या पक्षाबाबत निर्णय घ्यायचा पूर्ण अधिकार आहे.
आणि जर उद्या त्यांची चर्चा पण आहे ती भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत, जर कदाचित जर भाजपमध्ये गेले ते तर मग आपल्याला मंत्रिमंडळात घ्यायला काय प्रॉब्लेम आहे? माणिकराव कोकाटे यांचा निर्णय झाल्यानंतर काय अडचण आहे?
नाही, ते तुम्ही म्हणताय ते भाजपमध्ये जाणार आहेत, ते भाजपमध्ये गेल्यानंतर मग पुढचा प्रश्न निर्माण होईल. आता तर सध्या ते राष्ट्रवादीमध्ये आहेत आणि असं मध्येच कुठून कुणाला पक्षप्रवेश वगैरे करता येत नसतो, आमदारकी जाईल त्यांची, त्यामुळं ती कायदेशीर अडचण आहे. ते आता त्यांना पक्ष जेव्हा त्यांचा पक्षप्रवेश होईल तेव्हा आपण बोलू त्याच्यानंतर.
पण बीड जिल्ह्यामध्ये मराठा समाजावर सतत अन्याय होतोय हे आपलं ठाम मत आहे.
अगदी ठाम मत आहे, ठाम मत आहे, ठाम मत आहे माझं की ते आत्तापर्यंत समाजाचा फक्त मतदानामध्ये फायदा करून फायदा घेतोय पक्ष आणि समाजाला न्याय द्यायची व्यवस्था वेळ आली की माघार घेतो, हे माझं ठाम मत आहे.